नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. माऊली म्हणतात, कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मन शांती व सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. विचार बदलला म्हणजे स्वभाव बदलतो. स्वभावातील बदलामुळे सवयी बदलतात. सवयी बदलामुळे व्यक्तिमत्व बदलते. व्यक्तिमत्व बदलले की आपले भविष्य बदलते. माऊली म्हणतात की जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असते, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसडावे लागते, अगदी तसेच नामात सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्यावेच लागते. स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ माऊली महाराज देतातच. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ हे मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. माऊलींवर आपली श्रद्धा, विश्वास अटूट असला पाहिजे. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही.
विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात. सवयीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपलं भविष्य घडवतात. ते आपलं भविष्य घडवतात. माऊली भक्तांनो, तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, जय गजानन टाईप करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय गजानन.